भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे.
तुझ्याच साठी भीमराव माझा रात.
लोककवी वामनदादा कर्डक यांच्या निधनानंतर महाराष्ट्रामध्ये भीमगीताचा वादळ शमतं की काय असं वाटत असतानाच वामनदादा कर्डक यांचे शिष्य असलेले बाबूराव जाधव यांच्या मुलाने हा वारसा चांगल्या प्रकारे जपलेला आपल्याला पाहता येतो. हा नवोदित meghanand jadhav हा फक्त कवीच नव्हे तर चांगला गायक सुद्धा आहे. त्याच्या गीताने आज फक्त मराठवाडाच नव्हे तर महाराष्ट्रभर सर्वांना भुरळ घातलेली पाहता येते. जाणून घेऊया या कलाकाराविषयी.
सोडा रे सारे युद्ध बना रे आता शुद्ध, सोडा रे सारे युद्ध बना रे आता शुद्ध, बना रे आता शुद्ध. अरे नको जगी रे युद्ध हवे जगाला बुद्ध, नको जगी रे युद्ध हवे जगाला बुद्ध. वामनदादा हयात असताना मी लिहिलेले खूप गीतं आहेत तसे. वामनदादा दाखवायचो, वामनदादा मला सांगायचे गीत असं नाही असं असतं. माझ्या वडिलांना वडिलांना मी सांगायचो. एकोणीसशे शहाण्णव पासनं तर मी गीतं लिहायला लागलो. तुझा रे गांधी दहा वीस पन्नास शंभर पाचशे हजाराच्या नोटीत, भीमराव माझा रुपया बंधा आहेर कोटी कोटीत, भीमराव माझा रुपया बंधा आहेर कोटी कोटीत.
ती कॅशेट का निघाली भीमराव माझा कोटी कोटी. तर मग त्या कॅशेटसाठी त्याला बुद्ध लेणीवर जायचं होतं, तर त्याच्या पायाला चप्पल पण नव्हती, कपडे पण नव्हते बरोबर घालायला, तसंच जायचं तो पाय पाय जायचं इथून तिथपर्यंत. आणि त्याची तब्येत पण बरी नव्हती त्यावेळेस, त्याला ताप पण येत होता, तरी तसाच त्याने ती प्रॅक्टिस केली तिथालची. इतकी परिस्थिती. आणि आता अशी परिस्थिती की तो दोन दोन तीन तीन हजार ड्रेस घालतोय, स्टेजवर चढतोय, तर आम्हाला मान आहे त्याचा, अभिमान आहे का आमचा मुलगा पुढं चाललाय म्हणून.
भीमामुळेच वेड्या तू घडला, भीमामुळेच वेड्या तू घडला, आज सोन्या चांदी न मढला. भीमामुळेच वेड्या तू घडला, आज सोन्या चांदी न मढला. होता शेणाचा अंगण ओटा, होता शेणाचा अंगण ओटा, आता स्टायलिस्ट मार्बल कोटा. होता शेणाचा अंगण ओटा, आता स्टायलिस्ट मार्बल कोटा. आल्या खिशात तुझ्या रे नोटा, आल्या खिशात तुझ्या रे नोटा, आता बनलाय नेता तू मोठा, आता बनलाय नेता तू मोठा.
आम्ही ज्यावेळेस गायला निघायचो पार्टीला, पैठणला इकडे तिकडे निघालो तर हा आमच्या गाडीच्या पुढं पळत निघायचा. मग त्यांनी मला सांगितलं, भाऊ त्याला काही अडू नको, त्याला जे करायचं ते करू दे आणि तो फार मोठा माणूस होणार आहे आणि हा अजूनही पुढे जाईल, म्हणून त्याला कोणत्याही गोष्टीचा हातखंडा करू नकोस म्हणून.
सत्य ही कथा मी सांगतोय आता, बोलत नाही मी खोट, आता बोलत नाही मी खोट. शिकवून साहेब करतय मोठ भीमाच विद्यापीठ, शिकवून साहेब करतय मोठ भीमाच विद्यापीठ.
वामनदादाच्या नंतरचा दुसरा वामनदादा महाराष्ट्राला मेघानंदच्या रूपाने लवकरच दिसेल, एवढंच त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
माझ्या माझं ध्येय आणि माझा विचार एकच आहे की बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार खेडोपाडी डोंगरदरी वस्ती तांड्यापर्यंत पोहोचविण्याचं काम ज्या वामनदादा कर्डकांनी केलं, ज्या माझे काका जे आहेत विजयानंद ज्यांनी लय मजबूत भीमाचा किल्ला हे गाणं लिहिलं, ज्या विजयानंद वामनदादा कर्डकांसोबत माझ्या वडील गायक बाबूराव जाधव यांनी सुद्धा वामनदादा कर्डकांसोबत राहून बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार घराघरात पोहोचविले, झोपडी तांड्यापर्यंत पोहोचविले. त्यांच्याच पावलांवरती पाऊल टाकत त्यांचाच विचार घेऊन मी आज समाजामध्ये वावरत आहेत आणि त्याच माध्यमाचा परिवर्तनाचा वादळ वारा या नावाचा माझा संच आहे की परिवर्तन घडले गेलं पाहिजे समाजात, म्हणून मी माझा प्रयत्न करत आहे. इथे क्रांतीच्या उसळती लाटा, भीमज्ञानाचा सागर मोठा, इथे क्रांतीच्या उसळती लाटा, मिळे साऱ्यांना समान वाटा, मिळे साऱ्यांना समान वाटा, माझा भीमधनाचा साठा, माझा भीमधनाचा साठा.